चला बाई चला पंढरीला न चला बाई चला पंढरीला, पांडुरंगाच्या दर्शनाला बाई चला ग. मुखाने जय हरी बोला न दर्शन घेऊ चला बाई चला ग. मुखाने जय हरी बोला न दर्शन घेऊ चला. चला बाई चला पंढरीला, चला बाई चला पंढरीला, पांडुरंगाच्या दर्शनाला बाई चला ग. मुखाने जय हरी बोला न दर्शन घेऊ चला बाई चला ग. मुखाने जय हरी बोला न दर्शन घेऊ चला. दिंड पताका घेऊ ग, वारकऱ्या संगे जाऊ ग. दिंड पताका घेऊ ग, वारकऱ्या संगे जाऊ ग बाई चला ग. मुखाने जय हरी बोला न दर्शन घेऊ चला. चला बाई चला पंढरीला, पांडुरंगाच्या दर्शनाला बाई चला ग. मुखाने जय हरी बोला न दर्शन घेऊ चला बाई चला ग. मुखाने जय हरी बोला न दर्शन घेऊ चला. टाळवी नाही वाजते ग, विठ्ठलाचं राहुळ हसते ग. टाळवी नाही वाजते ग, विठ्ठलाचं राहुळ हसते ग बाई चला ग. मुखाने जय हरी बोला न दर्शन घेऊ चला बाई चला ग. मुखाने जय हरी बोला न दर्शन घेऊ चला. चला बाई चला पंढरीला, पांडुरंगाच्या दर्शनाला बाई चला ग. मुखाने जय हरी बोला न दर्शन घेऊ चला बाई चला ग. मुखाने जय हरी बोला न दर्शन घेऊ चला. चंद्रभागेत नाहू ग, पुंडलिकाचं दर्शन घेऊ ग. चंद्रभागेत नाहू ग, पुंडलिकाचं दर्शन घेऊ ग बाई चला ग. मुखाने जय हरी बोला न दर्शन घेऊ चला. चला बाई चला पंढरीला, पांडुरंगाच्या दर्शनाला बाई चला ग. मुखाने जय हरी बोला न दर्शन घेऊ चला बाई चला ग. मुखाने जय हरी बोला न दर्शन घेऊ चला. विठ्ठलाची आहे मी भक्तीन, तुमचा मान मी राखीन. विठ्ठलाची आहे मी भक्तीन, तुमचा मान मी राखीन बाई चला ग. मुखाने जय हरी बोला न दर्शन घेऊ चला.
चला बाई चला पंढरीला न चला बाई चला पंढरीला, पांडुरंगाच्या दर्शनाला बाई चला ग. मुखाने जय हरी बोला न दर्शन घेऊ चला. तुकारामाने काला केला, सर्व भक्तांना वाटून दिला. तुकारामाने काला केला, सर्व भक्तांना वाटून दिला. बाई चला ग, मुखाने जय हरी बोला, दर्शन घेऊ चला. बाई चला ग, मुखाने जय हरी बोला न दर्शन घेऊ चला. चला बाई चला पंढरीला, चला बाई चला पंढरीला, पांडुरंगाच्या दर्शनाला बाई चला ग. मुखाने जय हरी बोला न दर्शन घेऊ चला. बाई चला ग, मुखाने जय हरी बोला न दर्शन घेऊ चला.